नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. उद्या सोमवार दिनांक आहे 21 जुलै आणि या दिवशी आलेली आहे कामिका एकादशी. जर तुम्ही एकादशीचं व्रत करत नसाल तरी देखील तुम्ही जर हा उपाय केला तर तुम्हाला व्रत केल्यापेक्षाही जास्त पुण्य मिळणार आहे. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडीअडचणी आहेत, जे तुमच्या आयुष्यामध्ये दारिद्र्य आहे किंवा तुम्ही वारंवार कर्जबाजारी होत असाल, तुमच्याकडे पैसा असून देखील तो जर व्यवस्थितरित्या टिकत नसेल, आपली जी लक्ष्मी आहे ती टिकवण्यासाठी, त्याचबरोबर आयुष्यातल्या अडचणी दूर करण्यासाठी, आपण करत असलेल्या कष्टाला मेहनतीला फळ मिळण्यासाठी उद्याच्या दिवशी तुम्ही एक उपाय करायचा आहे. तर त्यासाठी आपण रोजच्या प्रमाणे आपल्या घरातील दैनंदिन जी काही कामं आहेत ती स्वच्छता आवरायची, त्यानंतर देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे. त्याचबरोबर मेन म्हणजे उद्या सोमवार देखील आहे आणि एकादशी आहे, त्यामुळे आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल आणि थोडीशी हळद टाकायची. या पाण्याने आपण छान अशी आंघोळ करून घ्यायची, त्यानंतर देवपूजा करायची आणि देवपूजा झाल्यानंतर आपण छान एक छोटीशी पोटली बनवायची आहे. तर ती पोटली बनवण्यासाठी आपल्याला पिवळं वस्त्र किंवा लाल रंगाचं वस्त्र, कोरं वस्त्र घ्यायचं आहे, म्हणजेच नवीन वस्त्र घ्यायचं आहे. त्यामध्ये एक हळकुंड ठेवायचं आहे, त्याचबरोबर 1 रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि त्याची छान अशी पोटली बांधून घ्यायची आहे. त्या पोटलीची पूजा करून घ्यायची आहे हळदी कुंकू लावून. ही जी पोटली बांधत आहोत त्यावेळेस अगदी आपण मनोमन बांधायची आहे. भगवान विष्णूंना समर्पित अशी मनापासून एक इच्छा व्यक्त करण्यासाठी आपण ही पोटली बांधत आहोत. तर ही पोटली बांधून झाल्यानंतर आपण एक तांब्या जे पिण्याचं पाणी आहे ते जल घ्यायचं आहे, त्यामध्ये देखील थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि आपल्या घरातील देवपूजा वगैरे झाल्यानंतर आपण ते पाणी आणि ती छोटीशी पोटली तयार केलेली हे घेऊन आपण पिंपळाच्या झाडाकडे जायचं आहे, म्हणजेच पिंपळाची पूजा करायची आहे. तर पिंपळाची पूजा करण्यासाठी म्हणजे आपण हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, फुलं असतील तर फुलं देखील वाहून घ्यायची आहेत, त्याचबरोबर धूप दीप लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण ही तयार केलेली जी पोटली आहे ती पोटली आपण पिंपळाच्या झाडापाशी ठेवायची आहे. तर पिंपळाचं झाड हे भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असं आहे. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा नेहमी वास असतो, त्यामुळे पिंपळाच्या झाडाची मनोमन पूजा करायची आहे. त्यानंतर आपण ती पोटली समर्पित करायची आहे झाडाला आणि त्यानंतर आपण तो जल घेऊन गेलेला जो तांब्या आहे त्याने आपण 7 फेऱ्या मारून घ्यायच्या आहेत. तर 7 फेऱ्या मारत असताना आपल्या ज्या काही मनातील इच्छा आहेत, आकांक्षा आहेत, जे आपल्याला म्हणजे अगदी मनापासून कष्ट करत आहोत, मेहनत करत आहोत, तरी देखील जर आपण यशस्वी होत नसाल तर त्यावेळेस भगवान विष्णूंना आपण मनोमन ही आपली इच्छा सांगायची आहे. अगदी मनापासून हा उपाय करायचा आहे. तुम्ही तुमच्या घरातली देवपूजा झाल्यानंतर जर तुम्ही पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आणि ती छोटीशी एक पोटली अर्पण करायची आहे. उद्याच्या दिवशी फक्त तुम्ही हे एक काम करा, तुमच्या आयुष्यातील दारिद्र्य निघून जाणार आहे, तुमच्या घरामध्ये नेहमी लक्ष्मीचा वास राहणार आहे. त्याचबरोबर पैशांची अडचण, वारंवार होणारं कर्ज या सर्वांपासून नक्कीच तुम्हाला मुक्तता मिळणार आहे. तर हा उपाय तुम्ही नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.